ओम नमो आदेश. मित्रांनो, मागच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे हिंगलादेवीच्या दर्शनाला गेलेले आहे. त्या ठिकाणी भैरवांशी युद्ध झालेलं आहे आणि युद्धाचा अखेर शेवट झालेला आहे. हिंगलादेवीने त्या मच्छिंद्रनाथ महाराजांना शबासकी देऊन त्या ठिकाणी दोन अस्त्र दिलेले, एक स्पर्शास्त्र आणि एक भिन्नास्त्र. तर त्या ठिकाणाहून निघाल्या 3 रात्र मुक्काम केल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज पुढं तीर्थयात्रा करत करत आता बारा मल्हार या ठिकाणी आलेले. तर आजचा अध्याय पाचवा, या अध्यायामध्ये आपण बघणार आहे की बारा मल्हार या ठिकाणी घडलेली घटना. तर मच्छिंद्रनाथ महाराज त्या बारा मल्हार गावी आलेले आणि त्या बारा मल्हार या ठिकाणी आल्यानंतर ते एका त्या गावामध्ये मुक्कामाला राहिलेले एका मंदिरामध्ये. तर एका रात्री ते ज्यावेळेस त्या मंदिरामध्ये राहिलेले होते ते त्यांच्या गुरुच्या चिंतनामध्ये सावध असेपणे असे बसलेले होते. तर रात्रीचा दुसरा प्रहर चालू होता आणि मच्छिंद्रनाथांनी बघितले की त्या जंगलामध्ये काही दिवट्या येरझाऱ्या मारत आहे. तर त्या दिवट्या बघितल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी मनात विचार केला की ही भूतावळ जागे झालेली आहे. तर ही भूतावळसुद्धा आपल्याला आपल्या कार्यासाठी उपयोगी येतील. त्यामुळं मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, त्या ठिकाणी स्पर्शास्त्राचा वापर करून ते सर्व जे भूतं जे आहे हे सर्व जमिनीला चिटकून ठेवलेली आहे. तर ते जे भूत आहे सर्व झाडाप्रमाणे त्या जमिनीला चिटकून राहिलेली आहे. तर नित्यनियमाप्रमाणे ती जी भूतावळ होतं हे वेताळाच्या भेटीसाठी जाणार होतं. तर ते त्या ठिकाणी काय झालेलं आहे की इकडे वेताळाची सभा भरलेली आहे आणि सर्व भूतावळ त्या ठिकाणी जमलेली आहे. पण या शरबतिरीची म्हणजे या ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराज थांबलेले होते त्या ठिकाणची भूतावळ जी जमिनीला चिटकलेली होती त्या शरबतिरीची भूतावळ त्या वेताळाच्या भेटीला आलेली नव्हती. त्यावेळेस वेताळाने विचारले की शरबतिरीची भूतावळ का नाही आली म्हणून ते. तर त्यांनी वेताळाने जे आहे काही भूतावळ म्हणजे 4-5 भूतावळ जे आहे यांच्या शोधासाठी पाठवलेली आहे. आणि शोध घेत घेत ज्यावेळेस हे भूतावळ या ठिकाणी आलेले तर त्यांना असं दिसलेलं आहे की काही भूतं जी आहे ही जमिनीला चिटकलेली आहे. तर ही चिटकल्यानंतर त्यामधील काही जे भूतावळ होतं त्यांनी विचार केला की इथं कुणीतरी मोठे साधक किंवा मग कुणीतरी ऋषीमुनी आले असेल तर आपण त्यांचा शोध घेऊया. तर ज्यावेळेस ते शोध घ्यायला लागले तर त्यांनी बघितलं की एका झाडाखाली मच्छिंद्रनाथ महाराज बसलेले. तर त्यांनी सांगितलं की स्वामी तुम्ही ज्या भूता आहे यांना मुक्त करावं, कारण ती बिचारी भूता आहे आणि आम्ही वेताळाच्या भेटीला जाण्यासाठी चाललेलो होतो आणि हे शरबतिरीची भूतं न आल्यामुळे वेताळाने आम्हाला इकडं पाठवलेलं आहे, तर त्यांची कृपा करून तुम्ही सुटका करा. तर मच्छिंद्रनाथ महाराज जे सांगतात मी यांना कदापि सोडणार नाही आणि माझा निरोप जो आहे तुमच्या वेताळाला सांगा की तो कितपत प्रबल आहे हे सुद्धा मला बघायचं आहे. तर मच्छिंद्रनाथांचे असा सवाल ऐकल्यानंतर जे भूतावळ आहे ते सांगतात की स्वामी तुम्ही असं म्हणू नका, वेताळ जे आहे हा महाबलाढ्य आहे, देवसुद्धा त्यांच्या वाटेला जात नाही. तर हे ऐकल्यानंतर ते सांगतात की तुमचं वेताळ किती प्रबळ आहे हे सुद्धा मला बघायचं आहे. तर तुम्ही माझा निरोप तुमच्या वेताळाला जाऊन सांगा. तर ते ठीक आहे म्हणून मच्छिंद्रनाथांचं ते जे वक्तव्य हे वेताळाला जाऊन सांगतात. तर वेताळ जो आहे इकडं खूपच ऐकल्यानंतर खूपच क्रोधित होतो आणि त्याला खूपच त्याच्या पूर्ण शरीरामध्ये आग पेटते आणि त्यांनी सर्व देशातली जी भूतावळी या भूतावळांना बोलवण्यासाठी काही जासूद पाठवतो. तर त्याप्रमाणे सर्व भूतावळ जे आहे हे त्यांच्या नगरीमध्ये येतात. तर त्या ठिकाणी खूपच असे मोठमोठे भूतावळ जे आहे त्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये त्रिपुरासूर असेल, मुचकुंद असेल, याशे जे आहे मम्मद, महिषासूर आणि मुंजा असे जे आहे सर्व अष्टकोटी भूतावळ जे आहे त्या ठिकाणी येतात आणि अष्टकोटी भूतावळ वेताळासह शरबतीरी मच्छिंद्रनाथांच्या युद्धासाठी, मच्छिंद्रनाथाच्या सोबत युद्धासाठी येतात. तर हे सर्व भूतावळ ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ बघतात तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे वज्रास्त्राचा वापर करून त्यांच्या भाळावरती ते भस्म लावतात. ही भस्म लावल्यानंतर मित्रांनो मच्छिंद्रनाथांचे जे शरीर आहे हे वज्रासारखं कडक झालेलं आहे आणि त्यांनी त्या विभूतीचा सभोवती एक रिंगणसुद्धा मारलेलं आहे आणि हे जे भूतावळ जे आलेले आहे हे भूतचेष्टा दाखवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर मच्छिंद्रनाथांच्या अंगावर ते झाडं उपटून फेकतंय, मोठमोठे जे दगड असतात ते मच्छिंद्रनाथांच्या शरीरावर फेकताय. तर मच्छिंद्रनाथांना वज्रास्त्रामुळे याचा कुठल्याही प्रकारचा काही एका प्रभाव पडत नाही. तर हे युद्ध खूपच तीव्र असं झालेलं होतं मित्रांनो. आणि एका युद्धाच्या समयी ज्यावेळेस अस्त्रशस्त्रांचं युद्ध चालू असताना मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे दानवास्त्राचा वापर करतात आणि दानवास्त्राचा वापर केल्यानंतर त्या ठिकाणी त्या भूतावळांविरोधात ते दानव तिथं सप्त दानव तिथं उभे राहतात. तर त्या दानवांपैकी जुटिंग, बाबर, महम्मद, महिषासूर, धुळवान हे 7 जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्राचा सिद्ध करून सर्व देशांकडे संरक्षणासाठी ठेवलेले दानवास्त्र सिद्ध केलेले. तर त्या दानवांमध्ये मृदू, कुम्मक, मरू, मालिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजेटी हे 7 दानव निर्माण झाले आणि 7 दानव आणि हे 7 जे अष्टनायक आहे भूतावळांचे यांचं त्या ठिकाणी युद्ध सुरू झालेलं आहे. तर युद्धामध्ये युद्ध ज्यावेळेस सुरू झालेलं आहे तर हे युद्ध एक दिवस आणि एक रात्र असं हे युद्ध 3 दिवस आणि 3 रात्र हे युद्ध चाललेलं आहे मित्रांनो. तर युद्धामध्ये जे आहे हे दानव त्या ठिकाणी श्रेष्ठ धरलेले आणि यांनी या भूतावळांचे जे महानायक आहे यांना जर्जर करून जमिनीवर फेकलेलं आहे. तर या युद्ध सुरू असताना मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे तर मच्छिंद्रनाथ महाराजांनी वेताळालाच त्यांच्या वाताकर्षण विद्येमध्ये अटकावलेलं आहे. तर ज्यावेळेस वाताकर्षणचा वापर वेताळावर झाल्यानंतर वेताळ हा जमिनीवर कोसळलेला आहे आणि त्याचे प्राण कंठाशी आलेले. तर वेताळासोबत हे जे त्यांची जी फौज आहे यांचेसुद्धा प्राण कंठाशी आलेले आणि मरण पत्करण्यापेक्षा या नाथांना शरण जाणं हे खूपच योग्य राहील असं वेताळांनी आणि वेताळाच्या नायकांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. तर ज्या ठिकाणी हे युद्ध झालं हे बारा मल्हाराच्या ठिकाणी वेताळ आणि वेताळांची जी भूतांचे जे नायक आहे महानायक, हे अष्टमहानायक त्या भूतावळांसह त्या मच्छिंद्रनाथांना शरण आलेले. तर मच्छिंद्रनाथांना सांगितले की तुम्ही स्वामी आमचे प्राण वाचवा, जसं प्रभू रामचंद्रांच्या युद्धामध्ये भूतावळांनी कार्य केलेलं आहे तसं आम्ही तुमच्या पुढे तुमच्यासोबत उभं राहून कार्य करू. जसं भगवान शंकराच्या पुढं जशी शिवगण धावतात, जसे विष्णू भगवंताच्या पुढं विष्णुगण धावतात, त्याचप्रमाणे मच्छिंद्रनाथांच्या पुढे म्हणजे आम्ही तुमच्या पुढे जाऊन तुमचे कार्य करू, तुम्ही सांगाल ते कार्य करू, अशा प्रकारचं त्यांनी त्यांना वचन दिलेलं आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराज सांगतात की तुम्ही आता मी मंत्रकाव्य लिहिणार आहे, ज्या ठिकाणी तुमचं जिथे ज्या ज्या ठिकाणी तुमचे नावं येतील त्या ठिकाणी तुम्ही ते का उभे राहून ते कार्य करून द्यायचे. आणि हे जे युद्ध झालेलं आहे या युद्धाचं सुद्धा आता लिखाण होणार आहे. तर या लिखाण ज्या घरी असेल त्या घराला तुम्ही दोष द्यायचा नाही, त्या घराला तुम्ही त्रास द्यायचा नाही, त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्ही बाधा करायची नाही. जर नाथपंथी कुठले भक्त असले हे कुठं मार्गाने जात आहे तर तो मार्ग सोडून तुम्ही बसायचा आहे. आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे वचनं मच्छिंद्रनाथ महाराजांनी या भूतावळांकडून घेतलेले. तर मित्रांनो, ज्यावेळेस हे वचन मच्छिंद्रनाथ महाराजांनी भूतावळांकडून घेतले तर त्या ठिकाणी त्यांनी एक मोठा पायदंडा उभा केलेला आहे आणि या अष्टकोटी भूतावळांना मच्छिंद्रनाथ महाराजांनी पुन्हा एकदा सावध केलेलं आहे. तर सर्व भूतावळांनी वेताळासह सर्व भूतावळांनी मच्छिंद्रनाथ महाराजांचा त्या ठिकाणी जय जयकार केलेला आहे. जसं आकाशामध्ये असंख्य चांदण्यामध्ये जसा चंद्र शोभतो त्याचप्रमाणे या शरबतेरी अष्टकोटी भूतावळांमध्ये मच्छिंद्रनाथ महाराज चंद्रासारखे देदीप्यमान दिसत होते. तर मित्रांनो, या ठिकाणी हा अध्याय क्रमांक 5 जो आहे हा मित्रांनो या अध्यायात त्या ठिकाणी संपलेला आहे. तर पुढच्या अध्यायामध्ये आपण बघणार आहे मच्छिंद्रनाथ महाराज जे अडूळगावी कालिका मातेची भेट घेतात आणि त्या ठिकाणी जे घडणारा जो प्रसंग आहे हा आपण आता पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक एक कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश, alakh Niranjan.